New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी विधानसभा मतदारसंघ काँग्रेसकडेच राहावा, इचलकरंजी शहर काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सतेज पाटील यांच्याकडे निवेदनाद्वारे मागणी. आगामी विधानसभा निवडणुकीत इचलकरंजी मतदारसंघ हा काँग्रेस पक्षाकडेच राहावा आणि एकनिष्ठ काँग्रेस कार्यकर्त्याला उमेदवारी देण्यात यावी, अशी मागणी इचलकरंजी शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सतेज पाटील यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली. निवेदनात शशांक बावचकर, संजय कांबळे व राहुल खंजिरे यांनी नगरसेवक म्हणून सर्वसामान्य नागरिकांच्या प्रश्नांना सभागृहात व सभागृहाबाहेर मांडण्याचे काम केले आहे. इचलकरंजीतील पिण्याच्या पाण्याचा प्रश्न, महत्त्वाकांक्षी ड्रेनेज योजना, रस्ते व विकास कामे, I G एममधील आंदोलने तसेच महानगरपालिकेच्या आरोग्य विभागाकडून शहराची स्वच्छता व प्रश्नाबाबत न्याय देण्याचा प्रयत्न केला. राहुल खंजिरे यांनी संजय गांधी निराधार योजनेच्या कार्यकाळात ज्येष्ठ नागरिक, निराधार, विधवा, अपंग, स्त्री व पुरुष अशा दहा हजार एकशे चार नवीन लाभार्थ्यांना पोस्टमार्फत अनुदान घरपोच देण्याचा उपक्रम पश्चिम महाराष्ट्रात प्रथमच राबवला. यामुळे काँग्रेस पक्षाची प्रतिमा जनमानसात उंचावली. यंत्रमाग संघटना एकत्रित करून ऑनलाईन नोंदणीची अट रद्द करून वीज दर सवलत पूर्ववत देण्याचा निर्णय घोषित करण्यास आला. तसेच सुळकूड योजना आणि पाणी प्रश्नाविषयी सभा घेऊन जनजागृती केली आहे. मागील निवडणुकीच्या तुलनेत यावेळी शहर काँग्रेसचे संघटन बळकट झाले असून नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत शिवसेना उबाठाचे उमेदवार सत्यजित पाटील सरुडकर यांची सर्व प्रचार यंत्रणा काँग्रेस कार्यालयातून चालवली. सरुडकर यांना एकाहत्तर हजार मते मिळवण्याचे काम काँग्रेसच्या पुढाकाराने झाले आहे. या बाबींचा विचार करून इचलकरंजी विधानसभा मतदारसंघ हा काँग्रेस पक्षाकडे राहील असे प्रयत्न होणे आवश्यक आहे, असे निवेदनात नमूद केले आहे. यावेळी शहराध्यक्ष संजय कांबळे, इचलकरंजी इंडस्ट्रियल इस्टेटचे चेअरमन राहुल खंजिरे, प्रदेश सचिव शशांक बावचकर, शशिकांत देसाई, बाबासो कोतवाल, मीना बेडगे, प्रमोद खुडे, युवराज शिंगाडे, रविराज पाटील, बिस्मिल्ला गैबान आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते.